नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहतोय नवीन रिक्रुटमेंट, बँकची रिक्रुटमेंट आहे. UNION Bank recruitment चांगली नावाजलेली बँक आहे. याच्यामध्ये पाचशे जागांकरता भरपूर प्रमाणामध्ये ही संधी उपलब्ध आहे आणि अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख ही वीस मे दोन हजार पंचवीस आहे. पूर्ण डिटेल माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. पण आपल्या चॅनलला जर अजूनही कुणी सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून स्क्रीनवर दिसत असणाऱ्या सर्व काही नोकरी अपडेट्स तुमच्यापर्यंत तात्काळ पोहोचतील. तर बघा, कोणत्या पदांकरता ही जाहिरात आहे. तर असिस्टंट मॅनेजर क्रेडिट याच्या दोनशे पन्नास वॅकन्सी आहेत आणि असिस्टंट मॅनेजर I T या पदाच्या दोनशे पन्नास अशा एकूण पाचशे जागांकरता ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये आपण पूर्ण माहिती घेतोयच, पण ह्याच्यामध्ये काही अडचण आल्यास आपल्या चॅनलला नक्की कॉमेंट करा, जेणेकरून या व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्या मनामध्ये कोणती शंका राहणार नाहीये. तर शैक्षणिक पात्रता काय आहे बघा. असिस्टंट मॅनेजर क्रेडिट याच्याकरता ग्रॅज्युएट इन एनी डिसिप्लिन असावं. त्यानंतर C A, C M A, I C W A, C S असावं. Full time regular M B A, M M S, P G D M, P G D B M with specialization in finance असावं. असिस्टंट मॅनेजर I T या पदाकरता फुल टाइम बी किंवा बीटेक डिग्री किंवा एम सी ए किंवा M S C degree I T असावं. एम एस एम टी किंवा आपण एम टेक केला असेल तरी करू शकता किंवा five year integrated M Tech degree in computer science, I T, electronics, electronics and telecommunication, त्यानंतर इलेक्ट्रॉनिक्स अँड कम्प्युटर सायन्स, त्यानंतर data science, machine learning and A I, cyber security हे जर असेल तर आपण I T computer related ज्या ब्रांचेस आहेत त्याच्यामधून तुमचं इंजिनिअरिंग एम एस सी किंवा एम सी असेल तर आपण याला अप्लाय करू शकता. या पदाला अप्लाय करण्याकरता जे एज लिमिट आहे ते बावीस वर्ष ते तीस वर्ष आहे. कधीपर्यंत? तर एक एप्रिल दोन हजार पंचवीस ही तारीख पकडून तुम्हाला वय जे आहे ते बावीस ते तीस वर्ष तुम्हाला गरज आहे. आणि S C S T category करता पाच वर्षाचं रिलॅक्सेशन, तसेच ओबीसी कॅटेगरी करता तीन वर्षाचं एज रिलॅक्सेशन राहील. त्याच्यामध्ये जॉब लोकेशन जे आहे ते ऑल ओव्हर इंडिया राहील. त्या पदाला अप्लाय करण्याकरता जी फीज आहे ती फीज ओपन आणि ओबीसी कॅटेगरी करता अकराशे ऐंशी रुपये आहे, तर एस सी, एस टी आणि पी डब्ल्यू डी या पदांकरता एकशे सत्याहत्तर रुपये अर्ज फी असेल. या पदाला अप्लाय दाखल करण्याची किंवा ॲप्लिकेशन दाखल करण्याची शेवटची तारीख ही वीस पाच दोन हजार पंचवीस वीस मे आहे. वेबसाईट जी ऑफिशियल वेबसाईट ज्यावरून ही जाहिरात किंवा ही रिक्रुटमेंट प्रसिद्ध झालेली आहे ती आहे Union Bank of India dot co dot in. आणि जी ऑफिशियल वेब जाहिरात जी प्रसिद्ध झालेली आहे ती ऑफिशियल जाहिरात आपल्या स्क्रीनवरती आपण आता पाहतोय. याच्यामध्ये ही जी जाहिरात आहे या जाहिरातीमध्ये त्यांनी पूर्ण डिटेल सर्व काही माहिती, अटी शर्ती व इतर बारीक गोष्टीवरती पूर्ण लिखित स्वरूपामध्ये जागा दिलेल्या आहेत. कॅटेगरी वाईज तुम्हाला जागा दिसत आहेत रिझर्व. याशिवाय पहिल्याच ह्याच्यावरती बघा, तीस चार दोन हजार पंचवीस ते वीस पाच दोन हजार पंचवीस ही तुमचं ॲप्लिकेशन करण्याची डेट दिलेली आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला जो वर्क एक्सपिरियन्स पाहिजे कशामध्ये किंवा जे काही मी क्वालिफिकेशन सांगितली त्याला ऑप्शनल काय आहेत हे सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला जे कॅटेगरी करता एज रिलॅक्सेशन आहे त्याचा सुद्धा चार्ट दिलेला आहे. त्याच्यामध्ये फिजिकल हँडिकॅपला टेन इयर्स आहे, त्यानंतर एक सर्व्हिसमॅन कॅटेगरी करता फाईव्ह इयर आहे. याशिवाय पी डी एफच्या खाली गेल्यानंतर तुम्हाला जी ऑनलाईन टेस्ट होणार आहे स्ट्रक्चर ऑफ एक्झामिनेशन, त्याच्यामध्ये बघा पार्ट वन आणि पार्ट टू मध्ये त्याच्यामध्ये नेम ऑफ टेस्टला ॲप्टिट्यूड टेस्ट होईल, त्यानंतर इंग्लिश लँग्वेज होईल आणि रिझनिंग होईल, असे पंच्याहत्तर मार्क्स ते होऊन जाईल. आणि पंच्याहत्तर मार्क्सचे जे आहे ते professional knowledge relevant to the post जे आहे ते पंच्याहत्तर, असं म्हणजे जवळपास तुम्हाला दीडशे मार्कची ही मार्क्स असतील. याशिवाय तुम्हाला जो वेळ आहे तो पण इथं दिलेला आहे. तर रॉंग आन्सरला त्यांनी सांगितलेलं आहे पेनल्टी आहे, तर ते पण निगेटिव्ह मार्किंग स्कीम ते सुद्धा त्यांनी दिलेलं आहे. त्यानंतर सेंटर्स जे आहेत ते सेंटर्स तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहेत. आता महाराष्ट्राचं जर बघितलं तर मुंबई, नवी मुंबई, ठाणे, त्यानंतर नागपूर, नाशिक, पुणे आणि कोल्हापूर या ठिकाणी ही सेंटर्स आहेत. याशिवाय फी संदर्भामध्ये आपण इथं सांगितलेलं आहे. या व्यतिरिक्त बाकी साही सर्व काही अटी शर्ती या पीडीएफ मध्ये दिलेल्या आहेत, ते आपण पूर्णपणे वाचू शकता. अप्लाय करताना तुम्हाला कोणत्या साईजमध्ये इमेजेस वगैरे पाहिजे त्या सर्व इन्स्ट्रक्शन दिलेत आपल्याला, त्याच्यामध्ये वेळ वाया घालवायचा नाहीये. ही जी पीडीएफ आहे ही पीडीएफ आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण दिलेली आहे, तिथून तुम्ही ती डाउनलोड करू शकता. किंवा काही गोष्टी समजल्या नाही तर फॉर्म अप्लाय करताना टेक्निकल गोष्टीमध्ये फॉर्म दाखल करण्याच्या काही अडचणीमध्ये आम्ही तुम्हाला नक्की मदत करू. त्याकरता कॉमेंट करा की अर्ज कसा भरायचा, कोणती अडचण येते, आम्हाला सविस्तर सांगा, आम्ही तुम्हाला नक्की मदत करू. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत रहा युनियन बँक ऑफ इंडिया. धन्यवाद.